नवोदय परीक्षा दोन हजार पंचवीस फॉर्म सुटलेले आहे. एक्झाम तेरा डिसेंबरला आहे. सो यासाठी फॉर्म भरताना नक्की पात्रता काय आहे बघा, त्यामध्ये काही मुद्दे तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा, जो उमेदवार ग्रामीण किंवा शहरी भागात शिकत आहे पण तो सरकारी शाळेमध्ये शिकत जर असेल, गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये, तर तो विद्यार्थी पात्र आहे. दुसरा मुद्दा, तो विद्यार्थी तिसरी, चौथी आणि पाचवी हे तिन्ही वर्ग सरकारी शाळेत असला पाहिजे तरच तो येथे पात्र आहे. तिसरा मुद्दा, तो पाचवीला ज्या जिल्ह्यात शिकतोय त्याच जिल्ह्यासाठी जवाहर नवोदय विद्यालयाची टेस्ट देऊ शकतो. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तो टेस्ट देऊ शकत नाही. भले तिसरी चौथी दुसरीकडे शिकला आणि पाचवी ज्या जिल्ह्यात शिकला, पूर्ण होल इयर ज्या जिल्ह्यात त्यातल्या सरकारी शाळेत शिकला त्या जिल्ह्यासाठीच तो इथे फॉर्म भरण्यासाठी पात्र असणार आहे. आणि वयाचा जर विचार केला तर वयासंदर्भात त्यांनी नोटिफिकेशनमध्ये सांगितल्याप्रमाणे की तो कोणत्या म्हणजे वर्षाचा मुलगा असावा, तर त्याबाबत त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तो कोणत्या वयामध्ये असेल तर एक पाच दोन हजार चौदा ते एकतीस सात दोन हजार सोळा याच्या दरम्यान त्याचा जर जन्म असेल तर तो विद्यार्थी इथे पात्र असणार आहे आणि तो एकदाच जवाहर नवोदयची एक्झाम देऊ शकतो, डबल देऊ शकत नाही. अशी साधारणतः नक्की पात्रता या एक्झामसाठी असणार आहे.